नमस्कार मित्रांनो, Nashik Property Mitra यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आजचा प्रोजेक्ट तुम्हाला नक्की आवडेल मित्रांनो, जो की आहे amrutdham जवळ, मुंबई आग्रा हायवेपासून जवळ two B H K spacious फ्लॅटचा हा प्रोजेक्ट आहे. बाराशे बावन्न स्क्वेअर फूट अशी स्पेशियस साईज आहे. त्यामध्ये तुम्हाला ॲलोटेड Parking, Lift आणि खास दिवाळी ऑफरमध्ये सोलर पॅनल, सिक्युरिटी कॅमेरा यासारख्या ॲम्युनिटीज मिळणार आहेत. अतिशय स्पेशियस रूम्स, शांत परिसर आणि प्राईज फक्त अठ्ठेचाळीस लाख आणि तेही सर्व खर्चासह. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबर्सवर फोन करा आणि आपली व्हिजिट ताबडतोब बुक करा. आणि हो, आणखी खूप सारे प्रोजेक्ट आम्ही तुमच्यासाठी घेऊन येणार आहोत आणि तुमच्या प्रॉपर्टीचा शोध पूर्ण करण्यासाठी आपल्या चॅनलला Subscribe करायला विसरू नका. लवकरच भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.